महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सुरवाडी येथे प्रथम बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न. परिषदेचे अध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ यांची उपस्थिती होती. प्रमुख धम्मदेसना देण्यासाठी भदंत शीलरत्न थेरो नांदेड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सिद्धार्थ हत्ती आंबिरे, संदीप भाऊ ढगे, श्रीकांत हिवाळे, संजय सारणीकर, प्रक्षित सवनेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. धम्म परिषदेची सुरुवात धम्मध्वजाचे ध्वजारोहण करून करण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यांनी तथागत भगवान बुद्ध यांच्या तैलचित्राची भव्य धम्म रॅली काढण्यात आली. धम्म रॅलीमध्ये मुलींनी लेझिम खेळून धम्म रॅलीची शोभा वाढवली. बुद्ध धम्माचे ज्ञान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, तरुणांनी व्यसनापासून मुक्त व्हावे यासाठी धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. धम्म परिषद यशस्वी होण्यासाठी कार्यकारिणीचे अध्यक्ष यशवंत उर्फ साहेबराव वाटोडे, उपाध्यक्ष सदाशिव वाटोडे, सचिव लिंबाजी आळणे, कोषाध्यक्ष विश्वनाथ घोडके, सहसचिव देवीदास वाटोडे आणि स्वागत समिती, भिक्खू संघ व्यवस्थापन समिती, मिरवणूक व्यवस्थापन समिती, भोजनदान व्यवस्थापन समिती, सांस्कृतिक व्यवस्थापन समिती यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पिराजी वाटोडे यांनी केले तर साहेबराव वाटोडे यांनी आभार मानले. बौद्ध धम्म परिषदेसाठी पंचकृषीतील हजारो उपासक आणि उपासिका उपस्थित होते.
ज्यावेळेस एकोणीसशे छप्पन साली बौद्ध धर्माची दीक्षा दिली आपल्याला आणि त्यावेळेस त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं. आपण गेल्या वर्षी परभणी ते चैत्यभूमी पाचशे ऐंशी किलोमीटरची धम्मयात्रा भारतामध्ये पहिल्यांदा केली आणि जे धम्माचं चक्र आहे ते गतिमान करण्याचं काम आपण सुरू केलं. तसंच त्याच पद्धतीनं आज मला सुरुवाती गावातील उपासकांचा खूप आनंद होत आहे की त्यांनी ते बाबासाहेबांचं स्वप्न अभिप्रेत असलेलं तथागत भगवान गौतम बुद्धांचे जे श- शांतीचा संदेश आणि अहिंसेच्या मार्गाने जायचं स्वप्न ते पूर्ण करण्यासाठी आज सुरुवातीमध्ये पहिली धम्म परिषद सुरुवात आज इथं होत आहे आणि हाच समाजासाठी अं, आनंदाचा आणि याचा जे तुम्ही सांगितलं की समाजाचा उपयोग काय, ह्याच्यापेक्षा दुसरा काय उपयोग असतो अजून सर्व भंतेची जे धम्मदेशना होणार आहे.
आत्ताच नाही या आवाहन करा या धम्म परिषदेमध्ये.
माझं माझ्या धम्मबंधूंना पहिलं तर आपण बघितलं की गेल्या दहा वर्षापासून केंद्र सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, नोकर भरती नाहीये, पदोन्नती नाहीये आणि सर्व ठिकाणी शिक्षणाचा सुद्धा अभाव आहे. बार्टीला पैसे नाहीत, शिष्यवृत्त्या नाहीत. स- माझ्या सर्व धम्मबंधूंनी जास्तीत जास्त उद्योग क्षेत्राकडे गेलं पाहिजे, हा माझा प्रामाणिक विचार आहे.
आज सुरवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या ग्रामीण परिषदेमध्ये बौद्ध धम्म परिषद पहिल्यांदा इथे होत आहे. या परिषदेच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हल्ली बौद्ध धम्म परिषदा संपन्न होत आहेत. बौद्ध धम्म एक शांतीचा, माणुसकीचा, मानवतेचा, समतेचा, ज्ञानाचा, सत्याचा संदेश देतो. हा संदेश आज जगाला त्याची गरज आहे. खरं म्हणजे हा धम्म वास्तववादी आहे, विज्ञानवादी आहे, निसर्गाशी संबंधित आहे. हा धम्म मानवाच्या कल्याणासाठी एक विचार देऊन जातो. हा धम्म आशिया खंडातल्या सर्व देशांनी तो स्वीकारलेला आहे. त्या देशाची सर्वांगीण प्रगती बुद्धाच्या तत्त्वज्ञानामुळे झालेली आहे. कारण धम्मामध्ये नीतिमत्ता आहे, चारित्र्य आहे, गुणवत्ता आहे. म्हणून हा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारला, या देशामध्ये सम्राट राजा अशोकाने स्वीकारला. या ग बाबा तथागत बुद्धाच्या धम्माची शिकवणूक हे आमचं भारतीय संविधान आहे. त्या संविधानाच्या सारनाम्यामध्ये सर्व बुद्धाची तत्व आहेत. म्हणून लोकशाही गणराज्य हे बुद्धाच्या धम्मामधूनच निर्माण झालेलं असल्यामुळे आज बुद्धाच्या धम्म परिषदामुळे समाज संघटित होत आहे, समाज व्यसनातून मुक्त होत आहे, समाज जातीयतेतून मुक्त होत आहे, समाज आज सामूहिक आणि आंतरजातीय विवाहाला प्रेरणा देत आहे. समाजामध्ये आज बौद्धिक प्रगती होत आहे आणि सर्वांगीण दृष्टीनं आर्थिक प्रबलता आणि शैक्षणिक गुणवत्ता या परिषदांच्यामुळे लोकांच्यामध्ये निर्माण होत आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणारे या धम्म परिषदा यशस्वी आणि लाभदायक ठरत आहेत आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद याला मिळत आहे. आज या छोट्याशा सुरवाडीमध्ये ग्रामीण परिषद होत आहे, त्या निमित्ताने मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.